Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक अशी डिझाईन बनवायची असेल आणि बऱ्याचदा आपल्याला डिझाईन बनवणं खूप अवघड वाटतं. तर आज मी तुम्हाला जी डिझाईन सांगणार आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर याची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने परफेक्ट अशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. आणि नक्कीच ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. I hope so तुमच्या कस्टमरला सुद्धा अशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन नक्कीच आवडेल. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण वेळ न घालवता आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल, ते देखील प्रॉपर फिनिशिंग जाईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर त्याचा बॅक नेक म्हणजे अस्तरचा आणि ब्लाऊजचा बॅक नेक असं दोन्हींची आपण इथे कटिंग केलेली आहे. ॲक्च्युली ब्लाऊजचा कलरसुद्धा मस्त छान असा ऑरेंज आहे. तर यावर आपण खूप सुंदर अशी आता डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, आता डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कसं करायचं तर ते सहज लक्षात येईल. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर त्याची उंची आहे 12, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 13 इंचाला इथे मार्किंग केलेली आहे. त्यानंतर पूर्ण शोल्डरचं निम्मं शोल्डर टाकलेलं आहे म्हणजे 6.5, कारण की आपण इथे बोटनेकची डिझाईन बनवणार आहोत. आणि त्याचबरोबर बघा, आता जेवढं शोल्डर घेतले तेवढंच मुंडा म्हणजे 6.5 मुंडा घेऊन एकला मार्किंग करून क्रॉसमध्ये बॅक साईडचा मुंडाचा शेप दिला. त्यानंतर बघा, छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन, तर चौथा भाग म्हणजे 8.5, 1.5 इंच मार्जिन, तर असं टोटल 10 इंचाला आपण मार्किंग करून हा बॅकनेक इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर यावर आता आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत बोटनेकची. आणि मटका पूर्ण जसं मटका असतो ना तसेच पूर्ण शेप आपण इथे डिझाईनमध्ये तयार करणार आहोत. खूप सुंदर आणि खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तर खास आज ही जी काही डिझाईन आहे तर ही तुमच्या रिक्वेस्टवर मी शेअर करते, कारण की बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की तुम्ही याचं कटिंग स्टिचिंग सांगा असं मला व्हॉट्सअपला खूप सारे मेसेज आलेले. सो म्हटलं चला मग आज त्याच डिझाईनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, आता जी काही डिझाईनची मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तरवर करायची आहे. तर बघा इथून आपल्याला 3 इंचाला मार्किंग करायची आहे आणि याची गळा रुंदी जी आहे तर ती आपण 3.5 इंच घेतलेली आहे. तर बघा इथून तो सुद्धा मग पुन्हा 3.5ला मार्किंग मी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून खाली 1.5 इंचाला मार्किंग करायची आहे बघा आपल्याला आणि त्यानंतर पुन्हा 3.5 गळा रुंदीची मार्किंग करून बघा इथे आपण पट्टीने ते ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि बघा वरून खाली मग इथे जेवढा गळा असेल त्यात अर्धा इंच मार्जिन, तर मी 11ला मार्किंग करून पुन्हा 3.5 इंचाची गळा रुंदीची मार्किंग करून हा बॉक्स इथे ड्रॉ केलेला आहे. बघा वरती गोल गळ्याचा आकार आपण देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथून बघा आता मी 1.75ला मार्किंग केली आणि बघा इथून ह्या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे मटक्याचा. तुम्हाला किती डीप हवा त्यावर आहे, एवढा पण भरपूर डीप होतो कारण की गळा रुंदी आपली जास्त आहे. ठीक आहे, तर बघा मटकाचा मी इथे शेप देऊन घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, याचा जो काही वरचा गळा आहे तर तो आपण आधी कटिंग करून घेऊयात आणि त्यानंतर मग आपल्याला जो काही मटकाचा शेप आहे तर तो कॅनव्हास पेपरवरच त्याची डायरेक्ट मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मग मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड करून आणि तुम्ही बघू शकतात की फेंट फेंट मार्किंग आपल्याला कॅनव्हास पेपरवर दिसते. तर मग जी काही फेंट आहे तर ती आता आपण इथे डार्क करून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने बरोबर. ठीक आहे, आता ती जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा डार्क करून घ्यायची आहे. फेंट तर दिसतच असते पण डार्क करायची, त्यामुळे काय होतं की दोन्ही साईडची लेव्हल सेम येते आपल्याला, ज्यावेळेस गळा वगैरे स्टिच करताना काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा हा मटक्याचा आकार आलेला आहे. तर अजून आपण थोडासा खाली घेऊ, थोडासा किंचित बघा इथून आत घेतला आणि इकडनं सुद्धा थोडा किंचित आत घेतलेला आहे. म्हणजे जसा कसा व्यवस्थित वाटेल त्यावर डिपेंड आहे. तुम्हाला वाटत असेल तर अजून तुम्ही खाली घेऊ शकतात. तर बघा मी किंचितसा खाली घेते कारण की तो शेप जरा तिथे मॅच होईल, म्हणजे हे बघा. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मग मटका गळ्याचा आकार इथे सुद्धा देऊन घेतलेला आहे. आता मी बघा चॉकने काय करते, तो डार्क करते, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट फायनल आपला शेप कुठला आहे तर ते जर सहज लक्षात येईल. तर बघा इकडून पण केलं म्हणजे शिवताना टीप मारायला सुद्धा सोपं जाईल. ठीक आहे, तर बघा मग कॅनव्हास पेपरवर मटका गळ्याचा खूप छान परफेक्ट असा शेप आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. तर आता थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून आपण हा कॅनव्हास पेपर इथे कटिंग करून घेऊयात. आणि कटिंग करताना बघा ह्या पद्धतीने जसा शेप आहे तसंच आपण कट केलेला आहे. आता याच्यासाठी आपल्याला अस्तरसुद्धा लागणार आहे. तर बघा मग उरलेले जे काही अस्तर आहे म्हणजे कटिंग नंतरचं, त्यामध्ये बघा ह्या पार्टमध्ये आपला हा पोर्शन बसतोय बरोबर गळ्याचा शेप, तर मग तिथून मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. आता ते कटिंग केलेले पार्ट साईडला ठेवते आणि सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा ब्लाऊजचा जो काही बॅकनेक आहे तर तो सरळ ठेवायचा आणि त्यावर कटिंग केलेला अस्तरचा बॅकनेक ठेवून घ्यायचा आहे. बघा सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना लावून घ्यायच्या. आणि सगळ्यात आधी बघा गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही काहीही गोळा होणार नाही, मार्जिन कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही आणि परफेक्ट असा एकसारखा गळासुद्धा येईल. ठीक आहे, तर बघा मग गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यानंतर लगेचच कमरेच्या साईडला आपल्याला साधारणतः इथे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपलं फिनिशिंग सहित सोबतच रेडी होतं. बघा इथे एक्स्ट्राचं ब्लाऊजचं मी कट केलेलं आहे आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आणि आपल्याला इथे गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड होऊन त्याचा जो काही गोलाकार आहे तर तो व्यवस्थित यावा, यासाठी गळ्याला कट्स मारणं खूप गरजेचं असतं. बघा मग ह्या पद्धतीने सरळ करून घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग वगैरे बिघडणार नाही. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर बघा छान परफेक्ट फिनिशिंग सहित गळ्याच्या साईडला आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आता लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप द्यायची आणि तिथे सुद्धा जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला दाबटीप द्यायची आहे. त्याचबरोबर बघा मी ज्या पद्धतीने थोडं थोडं पकडते आहे व्यवस्थित एकसारखं, तर तुम्ही सुद्धा सेम तसंच करायचं आहे. तर बघा छान अशी फिनिशिंग आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता बघा अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला ह्या पद्धतीने एकदम कडेकडेने म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडून इथे जोडून घ्यायचं आहे. ही पण आपली बेसिक स्टेप आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की अस्तर जे असतं तर ते आपण परफेक्ट कटिंग करत असतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडा एक्स्ट्राचा कट करत असतो, मार्जिनसाठी आपल्याला लागतो स्टिचिंग करताना कमी वगैरे पडायला नको त्यासाठी. म्हणूनच तर बघा हे जोडल्यानंतर आपण जो काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा असतो तर तो सुद्धा इथे कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅकनेक सगळ्यात आधी रेडी करत असतो. तर तुम्ही सुद्धा कुठलाही गळा असो, तुमची डिझाईन कशीही असो, शक्यतो गळा आणि कमरेचा पार्ट झाला की ह्या पद्धतीने जोडून छान परफेक्ट फिनिशिंग सहित बॅकनेक रेडी करायचा आहे, म्हणजे बॅक पार्ट. ठीक आहे, तर बघा हा पार्ट परफेक्ट रेडी झाला. त्यानंतर आता या पद्धतीने घडी घालून आपण सेंटरला एक मार्किंग करून घेऊयात. ठीक आहे, आता ते साईडला ठेवूयात आणि आपल्याला कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा सगळ्यात आधी ह्या पद्धतीने कडेकडेने एक टीप मारून कॅनव्हास पेपर आणि अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा सगळ्या साईडने मी टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं बघा, हे ह्या पद्धतीने एक्स्ट्राचं अस्तर जे आहे ना तर ते कट करून व्यवस्थित एका शेपमध्ये करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित फोल्ड करता येईल यासाठी. हे बघा, ठीक आहे, आणि त्याला छोटे छोटे कट्स मारायचे म्हणजे ते व्यवस्थित फोल्डसुद्धा होईल, कारण की आता आपल्याला जे काही अस्तर आहे त्यामध्ये आपल्याला कॅनव्हास पेपर म्हणजे कॅनव्हास पेपरवर ते बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून आपण अस्तर लावून घेणार आहोत. आणि मग बरोबर एक साईडने बरं बघा व्यवस्थित ते फोल्ड करत करत आपल्याला सगळ्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. म्हणूनच कट्स मारलेले आहे बघा, कारण की हा मटका शेप आहे बऱ्याच ठिकाणी गोलाकार आणि मग तो अस्तर आपला डायरेक्ट फोल्ड झाला नसतं, म्हणूनच मग तुम्ही सुद्धा इथे जे काही आपलं अस्तर आहे त्याला छोटे छोटे कट्स मारायचे म्हणजे ते व्यवस्थित फोल्डसुद्धा होईल.
तर बघा मग सगळ्या साईडने आता आपण ते बरोबर अस्तर आणि कॅनव्हास पेपर एकमेकाला जोडून ते व्यवस्थित पॅकसुद्धा केलेलं आहे, म्हणजे मग कुठून ते खराबसुद्धा होण्याचे चान्सेस राहणार नाही. ठीक आहे, तर बघा हा कॅनव्हासचा गळा आपला परफेक्ट रेडी झाला. त्यानंतर तो सुद्धा बघा बरोबर सेंटरला घडी घालून घ्यायची आहे आणि मार्किंग करायची. तर आता ती मार्किंग आणि ही मार्किंग बघा मॅच करायची आहे आणि सगळ्यात आधी आता एक सेंटरला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही साईडने शेप व्यवस्थित येतो, कमी जास्त तिरका वगैरे काही होत नाही त्यासाठी. ठीक आहे, सेंटरला टीप मारून झाल्यानंतर बघा जो काही मटका गळ्याचा आकार आहे तर तो बरोबर आपल्याला जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप मारायची आहे. लक्षात राहू द्या, चॉकने जी फायनल मार्किंग केली होती ती आपली फायनल आहे आणि बरोबर आपल्याला त्यावरच इथे टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना बरोबर शेपवर येईल याची काळजी घ्यायची, वर खाली होऊ देऊ नका, नाही तर मग पुन्हा शेप चेंज होतो. सो त्यामुळे मग टीप मारताना व्यवस्थित काळजीपूर्वक टीप मारायची आहे. तर बघा बरोबर टीप मारून झालेली आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून छोटा कट मारायचा आणि बघा मग थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून आपल्याला बाकीचं सगळं बघा एक्स्ट्राचं इथे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे कॅनव्हास पेपर, अस्तर, ब्लाऊजचा कपडा हे सगळे तिन्ही पार्ट सोबतच. ठीक आहे, त्यानंतर आता ह्या गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून हा गळा व्यवस्थित आपला फोल्ड होईल आणि शेपसुद्धा व्यवस्थित येईल. त्यासाठी जिथे कानेकोपरे जिथे गोलाकार आहे तिथे व्यवस्थित कट्स मारायचे. कट्स मारताना ब्लाऊजला कुठेही कट जाणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची, नाही तर बऱ्याचदा गडबडीमध्ये ब्लाऊजला कट जाण्याचे चान्सेस असतात. तर बघा कट्स मारून झाल्यानंतर आता हा जो काही कॅनव्हास पेपर आहे तर तो आपल्याला थोडा थोडा करत ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे सगळ्या साईडने बघा, आणि व्यवस्थित प्रेससुद्धा करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं बघा, आपल्याला इथून सुरुवात करूयात. तर आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता इथे दाबटीप देताना कॅनव्हास पेपर, अस्तर वगैरे कुठेही वरती दिसणार नाही याची काळजी घेत एकदम काळजीपूर्वकच आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्याचबरोबर कानेकोपरे व्यवस्थित बाहेर काढायचे, म्हणजे हा जो काही मटका आकार आहे तर तो परफेक्ट येईल. नाहीतर मग जरी तुम्ही कॅनव्हास पेपर व्यवस्थित कटिंग केला, मार्किंग नीट केली, टीप नीट मारली, पण दाबटीप देताना जर का हवं तेवढं व्यवस्थित फोल्ड केलं नाही तर पुन्हा शेप चेंज होण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्हीसुद्धा व्यवस्थित इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मी सुद्धा व्यवस्थित थोडं थोडं पकडत पकडत इथे पूर्ण हा जो काही आकार आहे मटका त्याला दाबटीप देऊन घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचा शेप खूप छान असा परफेक्टसुद्धा आलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता यानंतर आपण इथे एक लेस लावून घेऊयात. तर लेसला मॅचिंग शक्यतो दोरा यूज करायचा, म्हणजे गळ्याची फिनिशिंग, ब्लाऊजची फिनिशिंग बिघडत नाही. तर बघा मी इथे गोल्डन कलरची लेस यूज करणार आहे, जरा न्यू स्टाईलची लेस आहे ही.
त्याचबरोबर गळ्याच्या इथे आपल्याला बघा मोती लेससुद्धा लावायची आहे, पण मोती लेस आपण लेस लावल्यानंतर लावणार आहोत, कारण की मोती लेस आपल्याला सिंगल फुटनी लावायची असते म्हणून. तर बघा ही जी काही गोल्डन लेस मी आता इथे लावण्यासाठी घेतलेली आहे तर ती दोन त्रिकोण आणि थोडासा बघा असा पाकळीसारखा शेप जो असतो गोलाकार, तर तशा टाईपमध्ये ती लेस आहे. म्हणजे ही जी काही लेस आहे ही जरा नवीनच आहे बघा, म्हणूनच मग मी ही लावून घेते, म्हणजे आपल्या ब्लाऊजला छान असं लूक येईल. आणि बरोबर बघा कडेकडेने ह्या पद्धतीने जसा शेप आहे व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. थोडं वेगळ्याच कॉम्बिनेशनची लेस आहे बघा. तर तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात, तुम्हाला जशी आवडेल तशी. पण गोल्डनसुद्धा कशावर सुद्धा मॅच होते, छान लूक येतं. सो म्हणूनच मी इथे गोल्डन कलरची यूज करत आहे. मग तुम्हीसुद्धा सेम त्याच पद्धतीने, म्हणजे जसं जसं मी थोडं थोडं पकडत आहे ना तसंच पकडायचं, खूप गडबड करायची नाही, नाहीतर जर का मार्जिन कमी जास्त झालं तर मग पुन्हा आपला शेप बदलण्याचे चान्सेस असतात आणि ब्लाऊज शिवणं नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग व्यवस्थित येणंसुद्धा खूप गरजेचं असतं. इथे बघा ती लेस व्यवस्थित आपण फोल्डसुद्धा केलेली आहे कोपऱ्यावर आणि इथे एक्स्ट्राची कट करून पुन्हा बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून आपण व्यवस्थित टीप मारून घेऊयात. तर बघा आता ह्या लेसला डबल टीप द्यायची आहे. जाड लेस आहे, मी सांगेल तुमची बारीक असो किंवा जाड असो शक्यतो डबल टीप द्यायची, म्हणजे लेस वरती तरंगत पण नाही, ती पॅक लागली जाते, फिनिशिंग पण छान येते आणि जो काही आकार असतो आपल्या गळ्याचा तो सुद्धा छान प्रॉपर दिसतो. तर बघा मग मी इथे डबल टीप मारून व्यवस्थित ते लॉक करून सुद्धा घेतलेलं आहे. तर बघा त्या शेपला बरोबर छान असे आपण आता लेस लावून घेतली. तीच लेस बघा वरच्या गळ्याच्या साईडला सुद्धा आपण लावू शकतो, पण मला असं वाटतं ती वरती मॅच होत नाही आहे, तर मी एकदम छोटीशी गोल्डन कलरची लेस दुसरी लावून घेते. हे बघा ही, तर ती किती लागते ते एकदा बघा मोजून घेते आणि तेवढी कट करून घेते, ठीक आहे. आणि मग वरच्या गळ्याला तीच लावते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार कुठलीही लावू शकतात, मध्ये जी लावलेली आहे ती पण लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण मला असं वाटत होतं की ती जरा गळ्याला ब्रॉड वाटते, त्यामुळे मग मी वरच्या गळ्याला इथे छान अशी छोटीशी नाजूक बारीक लावून घेतलेली आहे. तर बघा बारीक लावल्यामुळे पण छान लूक आलेला आहे, तसं काही नाही, ठीक आहे. आणि बघा आता ही बारीक आहे तरीसुद्धा इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित पॅक होते, लूक छान येतं, फिनिशिंगसुद्धा छान येते, ठीक आहे. तर बघा परफेक्ट फिनिशिंग सहित वरती आणि खाली दोन्ही साईडला आता आपण लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे मोती लेस. तर मोती लेस लावण्यासाठी आपल्याला ब्लाऊजसारखाच मॅचिंग दोरा लागणार आहे. एवढंच नाही तर आपल्याला मोती लेस लावण्यासाठी सिंगल फूटसुद्धा लागणार आहे, कारण की रेग्युलर फूटवर जे काही मोती असतात, जे काही मणी असतात तर ते खूप तुटण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी मग शक्यतो ज्यावेळेस रेडीमेड पायपिंग किंवा मोती लेस लावायची असेल तर आपण सिंगल फूट यूज करतो. तर बघा मग ह्या पद्धतीने बरोबर कडेकडेने आता आपण टीप मारत ही जी काही मोती लेस आहे तर ती लावून घेऊयात.
तर बघा व्यवस्थित एकसारखी लावायची आहे, मोती फुटणार नाही. त्याचबरोबर मोतीला जो काही सपोर्ट असतो थोडासा कपड्याचा, तर तो कपडासुद्धा वरती दिसणार नाही, आपल्याला फक्त मोती दिसले पाहिजे. याची काळजी घेत व्यवस्थित आपल्याला ते लावून घ्यायचं आहे, नाहीतर जर का तो कपडा दिसला की पुन्हा आपल्या गळ्याची फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ नये त्यासाठी मग फक्त मोती मोती दिसतील अशाच पद्धतीने पकडत पकडत ती आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि मोती लेसने पण ब्लाऊजला डिझाईनला खरंच खूप सुंदर असं लूक येतं. सो इथे सुद्धा नक्कीच मोती लेसमुळे आपल्या डिझाईनला खूप छान असं लूक येणार आहे. बघा तुम्ही बघू शकता जेवढी लावलेली आहे तेवढंसुद्धा खूप छान असं दिसतंय आपलं. तर पूर्णच हा जो काही मटका शेप आहे त्याला आता आपण ही मोती लेस लावून घेणार आहोत. तर बघा इथपर्यंत लागणार आहे, कट करून घेतली बघा, कारण की ती मोती असतात ती प्रॉपर फोल्ड होत नाही आणि फोल्ड करायला गेलं की पुन्हा शेप बिघडतो आणि तो जो काही कपडा असतो तर तो दिसतो, त्याच्यामुळे मग फक्त ह्या शेपपर्यंत लावली आणि इथून बघा पुन्हा सेपरेट आपण लावून घेणार आहोत. सेपरेट लावले असं कळत नाही, पण ती लावण्याची गरज असते तरच फिनिशिंग छान येते. तर बघा मग पूर्णच त्या मटक्या शेपला आपण खूप छान प्रॉपर पद्धतीने मोतीलेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर बघा सेंटरपासून 4.5ला आपण मार्किंग करून घेऊयात इथे या पद्धतीने. आणि ॲक्च्युली बघा मी आता 4.5ला आपण रेग्युलर करत असतो, पण हा डीप आहे त्यामुळे मग मी इथे 5ला केली, कारण की मग ते मटक्या शेपवरच आपला टक्स जात होता म्हणून. ठीक आहे, तर तुम्ही जर का तुमचं जास्त डीप नसेल तर 4.5वर टक्स टाकायचा आहे, म्हणजे आडवा 4.5 आणि उभा जो आहे तर तो आपल्याला 4चा घ्यायचा असतो. ठीक आहे, तर बघा फूट मी आपलं रेग्युलर लावून घेतलेला आहे टक्स टाकण्यासाठी, जे सिंगल फूट होतं तर ते काढून घेतलं आणि ह्या पद्धतीने टक्स टाकलेला आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकायचं, लक्षात राहू द्या तिरका टक्स टाकायचा, त्याला डबल टिप द्यायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली लॉकसुद्धा करायचं. ठीक आहे, तर बघा छान असं परफेक्ट दोन्ही साईडला आपले टक्स टाकून झालेले आहे आणि फायनली आपला हा मटका गळ्याचा शेप बोटनेक विथ मटका खूप छान असा ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. आणि इथे बघा सेंटरला मी 3 गोल्डन कलरचे लटकन लावून घेतलेले आहे. तर बघा त्या लटकनमुळे तर आपल्या ह्या शेपला, ह्या गळ्याला, ह्या डिझाईनला अजूनच सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे. सो फायनली आपला बोटनेक विथ मटका खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन इथे पूर्ण शिवून झालेली आहे आणि बघू शकतात खूप छान परफेक्ट अशी फिनिशिंग आलेली आहे. जो काही मटका आहे आपला त्याचा आकारसुद्धा बघा खूप छान प्रॉपर परफेक्ट आलेला आहे. तर तो शेप कसा ड्रॉ करायचा, ड्रॉ करताना कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची, तर हे तर मी तुम्हाला कटिंग स्टिचिंगच्या वेळेस व्यवस्थित आणि एकदम सविस्तर सांगितलेलं आहे. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल कशा पद्धतीने त्याचा आकार द्यायचा, तो कॅनव्हास पेपर कसा लावायचा वगैरे अतिशय सविस्तर. सो बघा लेटेस्ट ट्रेंडिंग अशी डिझाईन आहे, खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, सो म्हणून खास मी तुमच्यासाठी आजची ही डिझाईन शेअर केलेली आहे. तर नक्की शिवून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा.
तसंही मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता येईल. बट तरी काही वाटलं तर मला नक्कीच कमेंट करा. आणि बघा, ही डिझाईन नक्कीच शिवून बघा. सध्या ह्या डिझाईनचा खूप ट्रेंड चालू आहे आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला, साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो नक्की ट्राय करा, ठीक आहे. तर चला मग, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.